हे महाविकास आघाडी तो वाढवण बंदर प्रकल्प होऊ देऊन नाही राहिले.
जे महाविकास आघाडी आहे हे निव्वळ चुकीचं सांगत आहे.
वादाचा या ठिकाणी विशेष राहिलेला नाही.
निगेटिव्ह सारखं बघायला पाहत आहे.
महाराष्ट्र विरुद्ध गुजरात, महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली हा एकदम चुकीचा नॅरेटिव्ह आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुका सध्या तोंडावर आल्यात. लोकसभा निवडणुका ज्या खोट्या नॅरेटिव्हवर जिंकल्या तसंच खोटं प्रचारतंत्र विधानसभा निवडणुकीतही राबवण्याचा विरोधकांचा प्रयत्न आहे असं बोललं जात आहे. प्रादेशिक अस्मिता हा त्यातलाच एक महत्त्वाचा मुद्दा. महाराष्ट्र विरुद्ध गुजरात, महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली असे सामने लावून स्वतःची पोळी भाजायची असा विरोधकांचा डाव असल्याचा आरोप महायुतीकडून केला जातोय. मात्र केंद्रात सत्तेत आल्यानंतर अवघ्या 3 महिन्यात केंद्र सरकारने महाराष्ट्र प्रथम, मराठी प्रथम हेच आपलं ब्रीद असल्याचं सातत्याने सिद्ध केलंय. महाराष्ट्रातील महायुती सरकारने देखील अनेक महत्त्वाकांक्षी योजनांना केंद्र सरकारकडून मान्यता मिळवण्यात यश मिळवलंय. त्यामुळेच महाराष्ट्रात थेट विदेशी गुंतवणुकीचा ओघ वाढताना दिसून येतोय.
महाराष्ट्र विरुद्ध गुजरात, महाराष्ट्र विरुद्ध दिल्ली हा एकदम चुकीचा नॅरेटिव्ह आहे. खरं तर असं काही नाही. महायुती चांगले काम करते आहे आणि कुठेतरी महाविकास आघाडीला सत्तेत येण्यासाठी काही ना काही मुद्दे घेऊन येणं आणि चुकीच्या मार्गाने काहीतरी हे करणं, ज्यामुळे महायुतीला त्यांच्या विकासाच्या कामात अडथळा आणणे, या सर्व गोष्टी करण्यासाठी त्यामुळे त्यांचं हे कारस्थान चालू राहते. आता विविध योजना आलेल्या आहेत, तुम्हाला पण माहिती आहे. लाडकी बहीण योजना, युवांसाठी आणखी योजना, हे 75,000 मेगा भरती, या भरत्या पण पूर्ण झालेल्या आहेत, रिझल्ट पण लागले आहेत, जॉईनिंग पण मिळाली आहे, तलाठीची चांगली भरती आहे. भरपूर अशा योजना आणि युवांसाठी रोजगार हे सर्व कामं महायुती सरकार करत आहे.
उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच ऊर्जा क्षेत्राशी संबंधित महत्त्वाचे करार केले. जलविद्युत निर्मिती क्षेत्रात यातून क्रांती घडणार असून पंप स्टोरेजसाठी 2.14 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होणं अपेक्षित आहे. या माध्यमातून 40,870 मेगावॅट अतिरिक्त वीज निर्माण होणार असून रोजगाराच्या 72,000 संधी देखील निर्माण होतील. राज्य सरकारने नुकतेच 1,20,000 कोटी रुपयांच्या गुंतवणुकीला मान्यता देखील दिली आहे. टॉवर सेमीकंडक्टर आणि अदानी ग्रुप तळोजा पनवेल येथे सेमीकंडक्टर प्रकल्प उभारणार आहेत. यातून 5,000 लोकांना रोजगार मिळेल. टोयोटा किर्लोस्कर ओरिक सिटीमध्ये इलेक्ट्रिक व्हेकलसाठी प्लांट उभारणार आहे. यातून जवळपास 9,000 तरुणांना रोजगार मिळणार आहे.
निश्चित रूपातच नाही, कारण आतापर्यंत जर आपण पाहतो आहोत का महायुती सरकारने एक ऐतिहासिक कामगिरी या देशासाठी केलेली आहे. बरेच दिवसापासून आपण पाहतो की गरीब वर्गापासून तर मोठ्यापर्यंत, शेतकऱ्यापासून तर मजुरापर्यंत जे कार्य या महायुती सरकारने केलेलं आहे त्याच्या तुलनेत एकपटसुद्धा महाविकास आघाडीने कार्य केलेले नाही. त्यामुळे जनतेने मला तरी असं या ठिकाणी वाटते की महायुतीचे सरकार येत्या जवळपास 5 वर्षापासून या ठिकाणी बसते आहे आणि 71% जे राज्य महाविकास आघाडीकडे नाही पण महाविकास महायुती सरकारकडे आहे, याचा विकास हा फार मोठा माझ्या मते मुद्दा आहे. विकास कामासाठी तर असा बऱ्याचशा योजना त्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहे. आपण पाहतो महिलांना आधी कुठून कुठपर्यंत प्राधान्य नव्हतं. साधी आपण महिलांची एखाद्या विद्यार्थी TC जरी पाहिली त्याकडे महिलांना एक झिरो बजेटमध्ये महाविकास सरकारमध्ये त्यांचं प्राधान्य होतं. परंतु महायुती सरकारमध्ये जर आपण पाहिलं, लाडली योजना झाली, किसान सन्मान योजना झाली जी पंतप्रधानांनी सुरू केली, आताच मुख्यमंत्री योजना किसानसाठी त्यांनी सुरू केलेली आहे. अशा बऱ्याचशा अशा योजना आहे. आणि आता पाहतो रोजगार जे तरुण युवक आणि युवती आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जे ग्रॅज्युएशन झालेले असतील त्यांना 10,000 आणि नॉन ग्रॅज्युएशन असेल त्यांना 6,000 अशा बऱ्याचशा युवका शेतकऱ्यांसाठी मजुरांसाठी योजना राबवण्याचं काम भारतीय जनता पार्टीने तसेच महायुती सरकारने या ठिकाणी केलेलं आहे.
मनमाड आणि इंदोर दरम्यान रेल्वे लाईनसाठी केंद्राने अलीकडेच 18,000 कोटी रुपये मंजूर केलेत. या प्रकल्पात 30 नवीन स्थानकं उभारली जाणार आहेत. 1000हून अधिक खेडी आणि 30 लाखाहून अधिक लोकसंख्या रेल्वेच्या जाळ्यात येईल. रेल्वे सेवेच्या विस्तारामुळे या अविकसित भागात उद्योगांचं जाळं विणलं जाणार आहे.
मराठी माणसाच्या हितासाठी महायुती सरकार असावे. माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब व देवेंद्र फडणवीस साहेब व अजितदादा हे महाराष्ट्रात एवढं चांगलं काम करत आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचं सांगायचंच काम नाही आहे. तर ही टीम खूप चांगलं काम करत आहे, मराठी माणसाच्या हिताचं काम करत आहे. महाविकास आघाडी करणं मराठी विरुद्ध गुजरात हा विरोध करायचा एवढंच हे आहे की बुवा इथे युती सरकार खूप चांगलं काम करत आहे आणि या कामाचा रिझल्ट जनता देत आहे आणि पुढच्या विधान परिषद विधानसभेला याचा खूप चांगला रिझल्ट जनता देणार आहे.
नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पासाठी राज्य सरकारने 7,000 कोटी रुपये मंजूर केलेत. या माध्यमातून गुजरातकडे जाणारं अतिरिक्त पाणी महाराष्ट्रात वळवलं जाणार आहे. सुमारे 50,000 हेक्टर क्षेत्र या प्रकल्पामुळे ओलिताखाली येईल. नाशिक, जळगाव, धुळे या उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांना याचा खूप मोठा फायदा होईल.
निगेटिव्हसारखं बघायला पाहत आहेत आणि हे सरकार चांगलं काम करून राहिलं महायुतीचं आणि चांगलं काम करूनसुद्धा ते एक म्हणजे अफवा पसरत आहेत. आणि जो नारपार प्रकल्प आहे तर त्या नारपार प्रकल्पामुळे त्या भागाला पाण्याचं सुविधा निर्माण होईल आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना भरपूर त्याचा फायदा होईल.
राज्य सरकारने अलीकडेच 7 मोठ्या प्रकल्पांना मंजुरी दिली. यातील गुंतवणूक 81,000 कोटी रुपये इतकी आहे. यातून रोजगाराच्या 20,000 संधी निर्माण होणार आहेत. अत्याधुनिक वाहनं, सेमीकंडक्टर चिप्स, लिथियम बॅटरी अशा उत्पादनांचा यामध्ये समावेश आहे. या माध्यमातून कोकण, मराठवाडा आणि विदर्भाचा समतोल विकास होईल.
हे महाविकास आघाडी तो वाढवण बंदर प्रकल्प होऊ देऊन नाही राहिले, त्याच्यामुळे हा शेतकऱ्याला तोटा आहे. हे जर तो वाढवण बंदर प्रकल्प जर महाराष्ट्रात झाला तर निश्चितच त्याचा शेतकऱ्याला फायदा होणार आहे. बघा, जे महाविकास आघाडी करू शकली नाही ते महायुतीनं करून दाखवलं, परंतु महायुतीनं बऱ्याचशा योजना आणल्यात. जसा लाडकी बहीण, प्रत्येक हे म्हणजे महाविकास आघाडी असं सतत आरोप लावत होते की लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाही, येणार नाही, परंतु लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्या खात्यावर आले. लाडक्या बहिणीनं त्यांची रक्षाबंधन साजरी केली. त्याचप्रमाणे त्यांनी कौशल्य विकास योजना आणली, त्याच्या माध्यमातून 50,000 बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला. त्याच्याबरोबर लाडका भाऊ योजना आणली, त्याचबरोबर लाडका शेतकरीसुद्धा योजना आणली, त्याबरोबर लाडक्या शेतकऱ्यासोबत ते आपलं वयोश्री योजनासुद्धा आणली की जे 65 वर्षाच्या वयाचे वरचे लोक आहेत त्यांना काही आधार नाही, अशा लोकांना ते सरकार 3,000 रुपये देत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच वाढवण बंदराचं भूमिपूजन केलं. या प्रकल्पासाठी महाराष्ट्राव्यतिरिक्त आणखी 4 राज्य स्पर्धेत होती. मात्र केंद्राने महाराष्ट्राला हिरवा कंदील दाखवला. देशाच्या विदेश व्यापारात वाढवण बंदर महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. समृद्धी महामार्गाशी थेट जोडलं गेल्यामुळे संपूर्ण राज्याची अर्थव्यवस्था या एका पोर्टमुळे पूर्णतः बदलली जाईल.
जो मालवण बंदर प्रकल्प आहे तो सध्या महाराष्ट्राला एक प्रकारची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी त्याचा उपयोग केला जाते. त्याच्यामुळे जी आर्थिक स्थिती आहे महाराष्ट्राची एकदम प्रबळ आहे. अशामुळे जे प्रकल्प महाराष्ट्रात त्याच्यामुळे या महाराष्ट्राला एक प्रकारचं योगदान मिळालेलं आहे. पण हे महाविकास आघाडीला दिसत नाही आणि महाविकास आघाडीच्या पोटात दुखत आहे.
महायुती सरकारने राज्यातील पायाभूत सुविधा प्रकल्पांना गती देण्यासाठी भरीव कामगिरी केली आहे. महायुती सरकारच्या प्रबळ इच्छाशक्तीमुळे लाखो नवीन रोजगार राज्यात निर्माण होणार आहेत. पाणी, उद्योग, शेती, रस्ते अशा विविध क्षेत्रामध्ये गुंतवणुकीसाठी केंद्र आणि राज्य सरकारने पोषक वातावरण निर्माण केलं. यातून होणाऱ्या गुंतवणुकीच्या माध्यमातून रोजगाराच्या लाखो संधी निर्माण होतील. तसेच महाराष्ट्रातील शेती आणि औद्योगिक उत्पादनं वेगाने अन्य राज्यात तसेच विदेशात देखील जाऊ शकतील. महाराष्ट्र प्रथम, मराठी प्रथम हे धोरण केंद्र आणि राज्य सरकारने आपल्या कृतीतून अधोरेखित केलंय.